हा व्हिडिओ आहे पुण्यातील मगरपट्टा सिटी इथला. या व्हिडिओत तुम्हाला दिसतंय की एक तरुण वाहतूक पोलिसांवर हात उगारतोय. या तरुणाने वाहतूक पोलिसांना मारहाण केल्याची ही संतापजनक घटना शनिवारी संध्याकाळी घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हडपसर विभागातील कर्मचारी संध्याकाळी मगरपट्टा सिटी या परिसरात वाहतूक नियमन करत होते. त्याचवेळी मद्यधुंद अवस्थेत असलेला हा तरुण एका ज्येष्ठ नागरिकाला मारहाण करत होता. रस्त्यावरील नागरिकांना दगडही मारत होता. यावेळी वाहतूक नियमन करणाऱ्या पोलिसांनी त्याला हटकलं. यावेळी राग अनावर झालेल्या या तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलं. रात्री उशिरापर्यंत हडपसर पोलीस ठाण्यात या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आता हा दुसरा व्हिडिओ बघा. ज्या हाताने या तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केली त्याच हातात पोलिसांनी बेड्या ठोकल्या. जेव्हा या तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं तेव्हाची ही दृश्य आहेत. पोलिसांचा ऐकण्याच्या मनस्थितीत आणि परिस्थितीतही तो दिसत नाहीये. पोलीस अक्षरशः त्याला उचलून घेऊन जाताना दिसतायत. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा तरुण मानसिक रुग्ण असल्याचंही समजतंय. या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर मात्र पुण्यात पोलीसच सुरक्षित नसल्याची चर्चा होते. आधी देखील पुण्यात पोलिसांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्यात. या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा उपस्थित झालाय.